दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
सोलापूर महानगरपालिकेतील 249 बदली रोजंदारी कर्मचारी आणि 15 वाहन चालकांना सेवेत कायम करण्यासंदर्भात उपमुख्यमंत्री आणि नगरविकास खात्याचे सचिव गोविंदराज तसंच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विश्वासू सुमित वजाळे यांनी सोमवारी बैठक आयोजित केली होती. या कर्मचाऱ्यांना सेवेमध्ये कायम करून न्याय देणार असल्याचं गोविंदराज यांनी सांगितलं. सोलापूर महानगरपालिका प्रशासनानं 249 बदली रोजंदारी कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करण्याचा दुरुस्ती प्रस्ताव शासनाकडे सादर केला. त्यामधील मंजूर असलेली विविध संवर्गातील रिक्त पदं भरण्यासाठी आणि नवीन पदं निर्माण करून उर्वरित कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करण्याची मागणी बैठकीत पदाधिकाऱ्यांनी केली. यावेळी नगरविकास खात्याचे सचिव गोविंदराज यांनी या संदर्भामध्ये सकारात्मक भूमिका घेऊन कर्मचाऱ्यांना न्याय देणार असल्याचं सांगितलं. या बैठकीस ट्रेड युनियनचे अध्यक्ष कामगार नेते बापूसाहेब सदाफुले, खजिनदार अरुण म्हेत्रे, पिंटू जेटीथोर, लक्ष्मण मुर्टे, नरेश कदम यांच्यासह ट्रेड युनियनचे पदाधिकारी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.